शाळेचे व्यवस्थापक चालक सर, व्यासपीठावर उपस्थित सर्व शिक्षक वर्ग, आमचे मंडळ अधिकारी साहेब, तलाठी साहेब आणि जमलेल्या सर्व विद्यार्थी मित्रांनो, आता तुम्हाला तर माहिती आहे की विज्ञानाची प्रगती हे उत्तरोत्तर वाढत आहे, संशोधन क्षेत्र मोठ्या प्रमाणात वाढत आहे. परंतु ज्यावेळेस आपला देश स्वतंत्र झाला होता त्यावेळेस देशातील जे संशोधन होतं हे अतिशय तोडक्या स्वरूपाचं होतं. ब्रिटिशांनी ज्यावेळेस भारत सोडला त्यावेळेस आपल्या देशामध्ये खाण्यासाठी अन्न टंचाई होती, प्रवासासाठी साधनाची कमतरता होती, विज्ञान क्षेत्रामध्ये कुठेही आपलं म्हणजे फारसं काही प्रगती झालेली नव्हती. जे काही इंग्रजांनी त्यांच्या सोयीसाठी आपल्याला सुविधा उपलब्ध करून दिल्या होत्या, या सुविधेवरतीच आपण आपल्या देशाची कमान एकोणीसशे सत्तेचाळीस साली सुरू केली. आपल्या देशाचे पहिले पंतप्रधान माननीय जवाहरलाल नेहरू यांनी विविध क्षेत्रामध्ये संशोधन करण्यासाठी अनेक संस्था आपल्या देशामध्ये सुरू केल्या. ज्या क्षेत्रामध्ये आवश्यक आहे ते आपले जे काय त्या काळचे उपलब्ध जे तोडके शास्त्रज्ञ होते त्यांना त्या संस्थेचं अध्यक्षपद देऊन, उदाहरणार्थ डॉक्टर होमी भाभा असतील किंवा आपले स्वामीनाथन साहेब असतील, असे जे काही शास्त्रज्ञ त्यावेळेस उपलब्ध होते त्यांच्या हातात आपल्या विज्ञानाची कमान देऊन आपल्या देशाची संशोधनाची सुरुवात झाली. एकोणीसशे साठच्या दशकानंतर अनेक संस्था राष्ट्रीय स्तरावरती संशोधनासाठी स्थापन झाल्या. त्यामध्ये आपले कृषी विद्यापीठे असतील किंवा विज्ञान राष्ट्रीय विज्ञानाबाबत जे काही संशोधन संस्था होत्या, समजा इस्रो असेल किंवा आपले राष्ट्रीय केमिकल लॅबोरेटरी असेल किंवा संरक्षण शास्त्रामध्ये विविध रिसर्च संस्था असतील, तर त्या संस्था स्थापन झाल्या तर त्यामध्ये काम करण्यासाठी कुशल मनुष्यबळ आपल्या देशामध्ये उपलब्ध नव्हतं. पण या संस्थांनी जे काही मुहूर्तमेढ केली आणि त्याच्यामध्ये जे काही संशोधन सुरू झालं आणि त्यानंतर जे आपल्या शाळा महाविद्यालयामध्ये आपले त्याचे प्रयोग चालू झाले, त्याच्यानंतर आपल्या देशामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात संशोधन झालं की आज आपला देश एक महासत्ता होण्याच्या मार्गावरती आहे. कारण आपल्या देशातील ज्या तुमच्यासारखे जे विद्यार्थी होते ते विद्यार्थी दशेपासूनच त्या संशोधन संस्थेमध्ये जे काही रिसर्च वगैरे शिक्षण घेतलं, विज्ञान तंत्र तंत्रज्ञान असेल, कृषी क्षेत्र असेल, परिवहन असेल किंवा आपलं ते संरक्षण क्षेत्र असेल, त्या सर्व क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात संशोधन करून आपल्या देशाची प्रगती केली. त्या प्रगतीबरोबरच काही कालानुरूप बदल करणे आवश्यक होते. उदाहरणार्थ स्वामीनाथन साहेबांनी जे काही संशोधन केलं, समजा गव्हाच्या जाती असतील किंवा तांदळाच्या जाती असतील, या जाती आणल्या, त्याच्यानंतर रासायनिक खतांचा वापर वाढला, त्याच्यानंतर जे काय आपण आपला देश पहिल्या हरित क्रांतीच्या वेळेस स्वयंपूर्ण झाला.
पण हे प्रयोग करताना जे काही निसर्गामध्ये जे काही बदल झाले त्याच्यामध्ये जमिनी नापिकी बनत गेल्या किंवा पाण्याचा अतिवापर झाला वगैरे असे जे काही समस्या निर्माण झाल्या त्या समस्यावरती पण उपाय शोधण्याचं काम हे विज्ञान क्षेत्र करतं. त्यामध्ये आपल्यासारखेच हे लहान मुले ज्यावेळेस भविष्यामधले एक मोठे शास्त्रज्ञ म्हणून समोर येतात त्यावर खरोखरच आपल्या शिक्षण व्यवस्थेचा जो ढाचा आहे हा जगातील सर्वात उत्कृष्ट ढाचा आहे असं मला वाटतं. कारण आपण सुरुवातीला बघा वीज निर्मिती चालू होती ती कोळसा आणि पाण्यावरती चालू होती, काही ठिकाणी का खनिज तेलाचा वगैरे वापर केला जायचा. परंतु आता कानानुरूप का काळाच्या अनुरूप आता त्याच्यामध्ये बदल होत आहे. आपण आता आपण सौर ऊर्जा झाला, पवन ऊर्जा झाला, अशा प्रकारचे जे काही निसर्गाचा कुठेही ऱ्हास करत नाही असे आपण स्रोत शोधलेले आहेत. म्हणजे अजूनही तुमच्यासारख्या मुलांना भविष्यामध्ये जे काही आपल्या देशाच्या गरजा असतील त्या गरजा भागवण्यासाठी मोठ्या प्रमाणात संशोधनाची गरज आहे. ते संशोधन करण्याची जबाबदारी आपल्या सर्वांवरती आहे. आणि आज जर बघितलं ह्या विज्ञान प्रदर्शनामध्ये तुम्ही जे जे प्रयोग ठेवलेले आहेत त्याच्यातून तुमच्यामध्ये किती उमेद आहे की भविष्यातील भारत हा तुमच्या रूपाने कसा पुढे येणार आहे याची एक प्रचिती येते. आणि मी शिंदे सरांचे आणि आपल्या शाळेच्या व्यवस्थापनाचा आभार मानतो, कारण हे तुम्हाला जे त्यांनी व्यासपीठ उपलब्ध करून दिलेलं आहे खरोखरच चांगलं आहे. आणि गेवराई तालुका कुठल्या बाबतीत नाविन्यपूर्ण जर गोष्ट करायची असेल तर त्याच्यामध्ये नेहमी जिल्ह्यामध्ये अग्रेसर राहिलेला आहे. आणि तुमच्या रूपाने याच्या आमच्या तालुका प्रशासनाला याची जाणीव किंवा याची प्रचिती येते. आणि आपण सर्वांनीच अशा प्रकारचं प्रदर्शनामध्ये किंवा अशा